Mumbai तील प्रतीक्षानगर येथील मुंबईचा प्रथमेश्वर Maghi Ganeshotsav मंडळ गेल्या 9 वर्षांपासून Maghi Ganeshotsav मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहे. यंदा 18 फुटी बाप्पाची मूर्ती विराजमान झाली आहे. मुंबईचा प्रथमेश्वर Maghi Ganeshotsav मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बातचीत सुद्धा केली आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी. पाहूयात.
आपण पाहू शकतो Maghi Ganeshotsav सुद्धा आता मोठ्या उत्साहात Mumbai त साजरा होताना पाहायला मिळतो. सध्या आपण आहोत मुंबईचा प्रथमेश्वर या Maghi Ganeshotsav मंडळामध्ये. आपण पाहू शकतो चक्क 18 फुटी मूर्ती, आकर्षक अशी इथे मूर्ती बसवण्यात आलेली आहे. बाप्पांची मूर्ती इथे विराजमान झालेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र नवसाला पावणारा हा जो बाप्पा आहे, आपण याच मंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की तर काय सांगाल आपण गेल्या 9 वर्षापासून बाप्पा इथे विराजमान होता, बाप्पा नवसाला पावतात.
आम्ही 9 वर्षापासून बसवायला चालू केलेलं आहे. पण बाप्पा नवसाला पावतात अशी गर्दी होती, त्याच्यामुळे आता आम्हाला फार उत्साह वाढत चाललाय.
बाप्पा नवसाला पावतात मात्र भाविक ते बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी करतात.
हो हो, भाविकांची गर्दी होते, त्याच्यामुळे आता आम्हाला पण मंडळाला उत्साह होत चालला की आपण काही ना काही नवीन नवीन करत जाऊ.
आपल्यासोबत बोलण्यासाठी बाप्पांचे मूर्तिकार आहेत. तर काय सांगाल आपण ही मूर्ती बनवण्यात आकर्षक अशी मूर्ती, नेमकी ही मूर्ती पीओपीची आहे की शाडू मातीची आहे? काय
नक्की नाही, ही मूर्ती तर पीओपीचीच आहे. पीओपी मध्ये आपण वर्क करून थोडं आर्टिफिशियल मध्ये आपण एक त्यांना मुव्हिंग देण्याचा प्रयत्न केलाय. ते 9वं वर्ष असल्यामुळे आपण एक स्पेशल इयर म्हणून ही मूर्ती आपण तयार केलेली आहे. आता पुढच्या वर्षी 10वं वर्षासाठी आपण पूर्ण तयारीत आहोत या मूर्तीसाठी. आणि
नेमकं ही मूर्ती बनवण्यासाठी किती वेळ लागतो?
15 ते 16 दिवस या मूर्ती तयार करण्यासाठी टायमिंग दिलेला आहे.
नक्कीच आपण यांच्याशी बातचीत केली असता जी मूर्ती आहे ती पीओपीची आहे आणि आपण पाहू शकतो हीच मूर्ती बनवण्यासाठी 15 ते 16 दिवस लागलेले असं मूर्तिकारांकडून सुद्धा बोललं जातं. त्यामुळे स्वप्नील सावरे, Jai Maharashtra News, Mumbai.